शेतकरी मित्रांनो तूर या पिकामध्ये पाच ते दहा टक्के जर तुम्हाला फुलं दिसत असतील तर त्या वेळी आपल्याला कोणती फवारणी करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया सोबतच मित्रांनो तुम्ही जर चॅनल पहिल्यांदा आले असाल आणि तूर उत्पादक शेतकरी असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तूर या पिकाविषयी नवनवीन माहितीचे व्हिडिओ मी या चॅनलच्या माध्यमातून वारंवार आपल्याला देत असतो आणि तुम्हाला तूर उत्पादनामध्ये भर करण्यासाठी नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल आणि सोबतच आपल्या मित्रांनो देखील असे व्हिडिओ आपले शेअर करा जेणेकरून त्यांच्या देखील उत्पादनामध्ये भर त्यांना पाहायला मिळेल शेतकरी मित्रांनो आपण जर बघितलं तर तूर या पिकाला पाच ते दहा टक्के जर फुले लागली असतील तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की पाच ते दहा टक्के फुलं असताना आपल्याला एक अडी नियंत्रण करायचं आहे कारण या स्टेजमध्ये तुम्हाला फुले खाणारी अडी देखील पाहायला मिळते पाने गुंडाळणारी अडी पाहायला मिळते त्याचबरोबर पाने खाणारी अडी पाहायला मिळते तर म्हणून अडी नियंत्रण या स्टेजमध्ये करणे फार गरजेचे आहे सोबतच मित्रांनो आपल्याला यामध्ये आपल्याला एका बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे तर आपण बघितलं तर साधारणतः आता थंडी पडायला सुरुवात होत आहे आणि अशातच आपल्याला हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात धुवारीचा प्रादुर्भाव आपल्या तूर या पिकामध्ये दिसतो आणि धुवारी असल्यामुळे आपल्या तूर या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात बुरशीचा देखील दिसतो त्यामुळे एखाद्या वापर या ठिकाणी करायचा आहे सोबतच मित्रांनो यामध्ये एका फुले चांगल्या पद्धतीने निघण्यासाठी इलेक्ट्रॉनिकचा वापर करायचा आहे तर सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा शेतकरी सर्वप्रथम जर आपण बघितलं तर अडी नियंत्रणासाठी तुम्ही एखाद्या गॅस पॉईजनचा वापर करू शकता ज्यामध्ये सुपर प्रोपोन सायप्रोधिन घटक असणार प्रोपेक्स वापर करू शकता पाचशे दहा टक्के फुले असताना आपल्या पिकामध्ये फुलं गळण्यासाठी किंवा कुठल्याच प्रकारचा त्रास होणार नाही पाचशे दहा टक्के मध्ये आपल्याला प्रोपेक्स सुपरचा वापर केला तरीही चालेल काही अडचण नाही दोन नंबरचं जर तुम्हाला प्रोपेक्स सुपर नाही घ्यायचा आहे किंवा नाही मिळालं तर तुम्ही काय घेऊ शकता वायगो घेऊ शकता मोठ्या प्रमाणात जर अळी असेल तर दहा मिली प्रति वीस लिटर पंपासाठी याचा वापर करायचा आहे वायगोचा आणि वायगो देखील घेऊ शकता अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं हे कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला हे महाग वाटत असेल तर तुम्ही साधा युमामॅक्टिन ब्रँडरचा वापर करू शकता दहा ग्रॅम प्रति वीस लिटर पंपासाठी हे देखील अतिशय उत्कृष्ट आहे किंवा शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर मिळालं बाजारामध्ये तर तुम्ही पॅन्थरचा वापर करू शकता अतिशय उत्कृष्ट असं पॅन्थर हे अळीनाशक आहे हे जे आहे हे अळीनाशक असं आहे की आपल्याला तूर या पिकामध्ये फुल अवस्थेमध्ये देखील याचं काम होते म्हणजे फुल अवस्थेमध्ये देखील हे काही अडचण देत नाही अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं हे कीटकनाशक आहे दहा मिली प्रति पंपासाठी याचा डोस आहे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं काम पॅन्थर हे करतं सोबतच मित्रांनो पॅन्थर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली मी नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती फोन करायचा आणि घर बसला तुम्ही पॅन्थर देखील मागू शकता त्याचबरोबर मित्रांनो तर वृक्षनाशकाचा कोणता वापर करायचा आहे तुम्ही घेऊ शकता हेक्झा पाच टक्के घटक असणारे हक्झा घटक असणारे एक बुरशीनाशक त्यामध्ये बऱ्याच कंपनीचे येतात कॉन्टॅक्ट प्लस वगैरे हो अनेक कंपनीचे बुरशीनाशक येतात अतिशय स्वस्त सुंदर असं बुरशीनाशक आहे त्यामुळे याचा वापर नक्की करू शकता त्याचं जे प्रमाण आहे ते चाळीस मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे हे नाही मिळालं तुम्ही एम पंचाळीसचा वापर करू शकता पस्तीस ते चाळीस ग्रॅम प्रति वीस लिटर पंपासाठी किंवा शेतकरी मित्रांनो तुम्हाला हे देखील नाही मिळालं तुम्ही साधारणतः अँट्रोकॉलचा देखील वापर करू शकता हे देखील तुम्हाला या अवस्थेमध्ये चांगल्या पद्धतीचं रिझल्ट देणार आहे बुरशीनाशक ठरू शकतं याचं जे प्रमाण ते चाळीस ग्राम प्रति वीस लिटर पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो त्याचबरोबर पाचशे दहा टक्के फुलं असताना त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं की आपल्याला चिलिटेड झिंकचा या ठिकाणी वापर झालेला पाहिजे चिलिटेड झिंगचा वापर यासाठी आपल्याला करायचा आहे की चिलिटेड झिंगच्या वापरामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या फुल अवस्थेमध्ये जे काही ऑक्सिजन तयार पाहिजे असतात जे प्लांट रेग्युलेटर असतात झिंगचा आपल्याला वापर करायचा आहे चिलिटेड झिंगचा वापर यासाठी मित्रांनो की आपल्या चिलिटेड झिंक वापरामुळे आपल्या पिकामध्ये काही ऑक्सिजन्स तयार होतात जेणेकरून आपल्याला पॉलिनेशन चांगलं होतं सोबतच मित्रांनो आपल्या तुरे पिकामध्ये मोठ्या प्रमाणात फुले लागल्याला सुरुवात होतात क्लोरोफिलचा चांगला स्टोरेज होतो क्लोरोफिल चांगल्या पद्धतीने बनायला सुरुवात होते फोटोसिंथी चांगल्या पद्धतीने होते झाड हिरवेगार राहतात म्हणून या अवस्थेमध्ये आपल्याला चिलीटेड झिंकचा शंभर टक्के वापर करायचा आहे न चुकता या ठिकाणी वापर करायचा आहे अतिशय फायदे चिलिटेड झिंक बघा शेतकरी मित्रांनो त्यामध्ये वापर करत असताना प्रति लिटर पंपासाठी आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे सोबतच एखादं टॉनिकचा जर तुम्ही वापर केला तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी या पिकामध्ये फुलं निघण्यासाठी पाहायला मिळतील ज्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे की ताबुली घेऊ शकता तुम्ही सुमिटोमो केमिकल कंपनीचं अतिशय उत्कृष्ट एक्सलंट असं टॉनिक आहे आपण याचा प्लान रूट रेग्युलर म्हणू शकतो याला तर प्लॅक्ट्रो बुटाजवळ फोर्टी पर्सेंट हा घटक आहे आणि तुऱ्या पिकासाठी उत्कृष्ट असं काम करतो याचं जे प्रमाण आहे ते पाच मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की हे नाही मिळालं तर तुम्ही अमिनो ऍसिड घटक असणारं देखील टॉनिकचा वापर करू शकता त्यामध्ये हायकॉन सिक्स्टी वणित एग्रो कंपनीचं अतिशय उत्कृष्ट असं टॉनिक आहे याचा देखील वापर तुम्ही चाळीस मिली प्रतिपंप करू शकता किंवा हे नाही मिळालं तुम्हाला अँबिशनचा वापर करू शकता बाहेर कंपनीचा यामध्ये देखील अमिनो ऍसिड पेप्लेटफॉर्म फॉर्ममध्ये याचं जे प्रमाण आहे चाळीस मिली प्रति वीस लिटर पंपासाठी वापर करू शकता त्याचबरोबर मित्रांनो एखाद्या विद्रव्य खताचा तुम्हाला वापर करायचा असतील या अवस्थेमध्ये तर तुम्ही झिरो चोपन्न सतरा शून्य सहा या विद्रव्य खताचा वापर करू शकता याचं जे प्रमाण ते ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति वीस लिटर पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे आणि विद्रव्य खताचा वापर अशा पद्धतीनं आपल्या तुऱ्या पिकामध्ये करायचं आहे हे नाही मिळा तुम्ही बारा एक्स झिरोचा वापर करू शकता त्याचं जे प्रमाण आहे शंभर ग्रॅम प्रति वीस लिटर पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे तर अशा पद्धतीनं तुऱ्या पिकामध्ये आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे पाच ते दहा टक्के फुलं अवस्था असताना जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळेल आणि जास्त खर्च आपल्याला तुऱ्या पिकामध्ये करायचा नाही आहे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन कसं करता येईल हेच आपल्याला तुऱ्या पिकामध्ये लक्ष ठेवणे गरजेचे आहे कारण उत्पादनापेक्षा खर्च जास्त झाला नाही पाहिजे आणि पिकामध्ये जास्त खर्च करण्याची देखील आवश्यकता नसते एक कीटकनाशक एक बुरशीनाशक एखादं टॉनिक संपलं यावरती तुऱ्या पिकामध्ये जास्त काही घेण्याची गरज नाही